सुट्टीच्या दिवशी पण प्रशासनाकडून करून घेतली कामे. आमदार गुट्टे साहेबांचे खंदे समर्थक नगरसेवक सत्यपाल भाऊ साळवे व नगरसेवक सय्यद अकबरभाई यांनी गंगाखेड शहरामधील बरकतनगर व महबूबनगर येथील पूरग्रस्त नागरिकांच्या भेटी घेऊन पाहणी केली. आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब यांच्या आदेशानंतर तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामे करण्यात आले व मंडळ अधिकारी यांना आदेश देण्यात आले. त्यानंतर पंचनामे करून अहवाल सादर करावे असे सांगितले. सत्यपाल भाऊ साळवे नगरसेवक व मित्रमंडळाचे शहराध्यक्ष तथा नगरसेवक सय्यद अकबरभाई यांनी आज रविवारी सुट्टीच्या दिवशी अधिकारी यांना कागदपत्रे व सर्व पाठपुरावा करून मंडळ अधिकारी शंकर राठोड व तलाठी रुपेश गौतम यांना कागदपत्रांची पूर्तता करावे असे सांगितले. हा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अली चाऊस यांनी. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
9/2025 आज रोजी आमचे सर्व नगर परिषदचे कर्मचारी आणि तहसीलचे कर्मचारी, तहसीलचे आझिम साहेब नायब तहसीलदार आणि राठोड साहेब मंडलाधिकारी आणि रुपेश गौतम साहेब आणि सर्व सहकारी कर्मचारी व नगर परिषदचे सोनवणे साहेब सीओ आणि सागर जगतकर SI, आज सर्व व नगर परिषदचे कर्मचारी असे सर्वांनी माननीय रत्नाकर गुट्टे काका व यांच्या आदेशानुसार या सर्व कर्मचाऱ्यांनी आणि आमच्या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये समजा माहिती झाल्यावर हे समजाने हे समजा पाणी बरकतनगर, महबूबनगर, तारू महिला हे सर्व पंचनामे केलेले आहेत. तर एक अपेक्षा अशी आहे, हां, जे काही राहिलेले अजून हे तहसीलचे कर्मचारी, नगरचे कर्मचारी काम करेले, परंतु एक आम्हाला रत्नाकर गुट्टे काका यांच्याकडून व माननीय तहसीलदार मॅडम व डॉक्टर साहेब हे पंचनामे ते कर्मचाऱ्यांनी केलेलेच आहे, पण तात्काळीने लवकरात लवकर आम्हाला यांना निधी भेटावा म्हणून या तिघाला आमची कळकळीची विनंती आहे की गोरगरीब लोकांना लवकरात लवकर यांची जे काही मदत असेल योग्य रीतीने भेटावा. राहिलेले अजून काम चालूच आहे.
ओके. गोदावरी नदीला पूर आल्याने gangakhed शहराच्या आसपास जवळील परिसरामध्ये पाणी शिरला होता. त्या कारणाने बरकतनगर आणि अरफात कॉलनी तसेच तारू मोहल्ला या ठिकाणी पूरग्रस्त अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामध्ये अनेक घरांचं नुकसान झालं, घरं बुडाली. आज जे जे घरं बुडाली होती त्यांची पाहणी आदरणीय आमदार साहेबांनी, गुट्टे साहेबांनी या ठिकाणी केली होती व शासकीय कर्मचाऱ्यांना तात्काळ पंचनामे करावे अशी आदेश दिले होते. त्या आदेशाचं पालन करीत आज सर्व पंचनामे या ठिकाणी होत आहेत. अरफात कॉलनीमधील हे 9 जणांचे आज या ठिकाणी मी स्वतः पंचनामे शासकीय स्तरावर करून घेत आहेत. त्या ठिकाणी शासकीय कर्मचारी म्हणून आपले गौतमी साहेब काम करत आहेत. तरी सर्वांना या ठिकाणी याचा लाभ होईल अशी अपेक्षा मी करतो.